येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय अशी खंडेरायाला साथ घालत माघ महिन्यातील पूर्वा नक्षत्र महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री खंडेरायाची जयंती सोहळा सर्वत्र साजरा करण्यात आला. निफाड तालुक्यातील चांदोरी गावामध्येही सालाबादाप्रमाणे श्री खंडेराव मंदिरात खंडेराव जयंती उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमात मोठ्या उत्साहात, आनंदाच्या वातावरणात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या चांदोरी गावात जणू यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं दिसून आलं. मिठाईची, खेळणीची दुकाने, रहाट पाळणे याचा आनंद लहान बालकांनी घेतला. हा श्री खंडेराव जयंती सोहळा चांदोरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ या सर्वांनी मिळून मोठ्या उत्साहामध्ये खंडेराव जयंती सोहळा साजरा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना चांदोरी गाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी दिली.
नमस्कार, मी विनायक भाऊसाहेब खरात, सरपंच चांदोरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी अ, माघी पौर्णिमेनिमित्त खंडेराव महाराजाची यात्रा आज गावामध्ये संपन्न होत आहे. अ, आपल्या गावातील अ, भाऊसाहेब गडाख हे अ, अ, वारसा परंपरेने याही वर्षी बारा गाड्या ओढण्याचा मान त्यांनी घेतला आणि हा कार्यक्रम एकदम चांगल्या सर्व अ, अ, खंडेराव महाराज पंच कमिटी, गावातील सर्व अ, खंडेराव महाराज भक्त यांच्या सर्वांच्या सहकार्याने अ, चांदोरी ग्रामपालिकेच्या सर्व सन्मान्य सदस्यांच्या, सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या माध्यमातून, सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून हा कार्यक्रम एकदम व्यव- चांगल्या प- पद्धतीने आज आज पार पडत आहे. यात्रास्थळी येणाऱ्या सर्व भाविकांचे मी चांदोरी ग्रामपालिकेच्या वतीने खूप खूप स्वागत करतो व ही चांद- यात्रा स- यशस्वी करण्यामागे जे जे कम- अ, स- सगळे भाविक आहेत त्यांचे सतत आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
अजून दोन बाईट घेऊ आपण. ग्रामस्थांच्या का? हा, ग्रामस्थांच्या वतीने.
येळकोट येळकोट खंडेराव महाराज की सदानंदाचा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.